शेळवे येथील दूध शीतकरण केंद्रामध्ये आज या ठिकाणी पाण्यावर ट्रायल घेण्यात आलेली असून हे दूध शीतकरण केंद्र लवकरच शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू होणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शीतकरण केंद्राचा लाभ घ्यावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, शेअर करा व लाईक करा, तसेच कॉमेंटही करा. पाण्याची आज या ठिकाणी आपल्या दूध शीतकरण केंद्रामध्ये ट्रायल घेण्यात आलेली आहे. ती यशस्वी झाली असून लवकरच हे दूध शीतकरण केंद्र शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सुरू होणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शीतकरण केंद्राचा लाभ घ्यावा. चॅनेलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कॉमेंट करा. धन्यवाद.